दिवाळी चालू झाली आहे. आज तहसील कार्यालयामध्ये कामकाज चालू आहे आणि नुस नुकसानग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरच्या मदतीबद्दल तुम्ही काय सांगताल किंवा काय सरकारने शासनाने मदत पोहोचवली आहे का नाही?
अ, सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे जी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये जवळपास नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव इतके आपले जे शेतकरी आहेत त्यांच्या एकूण दहा एक लाख सात हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र इतक्या नुकसानीचे प्रस्ताव आपण शासनाला सादर केलेला होता. जवळपास मदतीचा जो आपला आकडा होता तो एकशे दहा कोटी इतक्या निधीची आपण शासनाकडे मान्य जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मागणी केलेली होती. जवळपास जेव्हापासून अतिवृष्टी सुरू झाली तेव्हापासून दहा ते पंधरा दिवसांमध्ये आपण सर्व पंचनामे त्या ठिकाणी संपवलेले होते आणि पंचनामे अंती आपला जो एकूण नुकसानीचा शे नुकसान झालेले शेतकरी जे होते ते नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव होते आणि एकूण जे बाधित क्षेत्र होते ते एक लाख सात हजार सातशे चौदा इतकं होतं. आज सकाळीच पहाटे मान्य शासनाकडून अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या ठिकाणी बाधित शेतकरी असतील किंवा ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे अशा जिल्ह्यांकरिता अनुदानाकरिता त्यांनी शासन निर्णय त्या ठिकाणी सकाळीच पहाटे पा पारित केलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्याकरिता सुद्धा जवळपास सहा लक्ष अठ्ठ्याहत्तर हजार इतक्या नुकसानग्रस्त शेतकरी यांच्यासाठी पाच लक्ष अडोतीस हजार बाधित क्षेत्रासाठी जवळपास सातशे बत्तीस कोटीच्या रकमेची त्या ठिकाणी तरतूद त्या शासन निर्णयान्वये केलेली होती. आणि शासन निर्णय येण्यापूर्वीच आपण आपली जी टीम होती, आमचे सर्व ग्रामस्तरीय सदस्य असतील पंचनामा समितीचे, त्याच्यावरती आपण प्रत्येक मंडळाकरिता तिन्ही यंत्रणांचे नियंत्रण अधिकारी मी त्या ठिकाणी नेमलेले होते. त्याचबरोबर ह्या ज्या याद्या येणार आहेत त्यांच्यातले सर्व आकडेवारी असेल, अटी शर्ती असेल, हे तपासून घेण्यासाठी, पंचनामे तपासून घेण्यासाठी आपण लेखा विभागाचे अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी नेमलेले होते. आणि सकाळी जी आर पडल्यानंतर दहा अकरा वाजेपर्यंत आपण जवळपास आपल्या बार्शी तालुक्यातील चव्वेचाळीस गावांचे एकोणीस हजार शंभर शेतकऱ्यांचे पस्तीस हजार सहाशे नव्याण्णव हेक्टर क्षेत्राकरिता जवळपास पंचवीस कोटी पस्तीस लक्ष इतक्या रकमेचे ज्या याद्या आहेत, ऑनलाईन सॉफ्ट सॉफ्ट कॉपी ज्या याद्या आपण अपलोड करत असतो त्या चव्वेचाळीस गावांची एकोणीस हजार शंभर शेतकऱ्यांचे पंचवीस हजार सहाशे नव्याण्णव क्षेत्राकरिता पंचवीस कोटी पस्तीस लाख रकमेचे याद्या आपण डी बी टी पोर्टलवर आपण त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. आताही आमचं काम या ठिकाणी खाली चालूच आहे. सर्व जे ज्या ज्या गावांच्या याद्या आणखीनही आलेल्या नाहीत त्यांची तपासणी करणं असेल किंवा ते आमच्या कार्यालयामध्ये जमा करून घेणं असेल ते चालू आहे. मला वाटतं का जास्तीत जास्त आजच किंवा उद्या दुपारपर्यंत असेल आमच्या सगळ्या याद्या पोर्टलवर अपलोड करू. आता ई के वाय सीची पण आवश्यकता नाही असं एक सूचना किंवा अशी एक त्या ठिकाणी आम्हाला माहिती शासनाकडून पण कळालेली आहे. त्यामुळे फार्मर I डीद्वारे ते रकमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यामुळे जी ई के वाय सी करायसाठी पण जी काही प्रलंबितता त्या ठिकाणी उशीर होत होता तो सुद्धा राहणार नाही. त्यामुळे अशी अपेक्षा करूया का दिवाळीपूर्वी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे जे रकमा आहेत नुकसानीचे ते रकमा त्या ठिकाणी जमा होण्याचा पुरेपूर आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जे बँक आहेत आपल्याकडच्या, मी सकाळीच आपल्या एकूण तालुक्यातील सर्व ज्या बँका आहेत त्यांना पण आम्ही सूचना दिलेली आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी तसा आदेश पण त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे का ही जी अनुदानाची रक्कम आपण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करतोय त्या रकमेमधून कोणत्याही प्रकारची कपात बँकांना करता येणार नाही अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा आपण बँकांना दिलेल्या आहेत. आता आपण जी फाईल्स किंवा याद्या ज्या अपलोड केलेल्या आहेत ते अपलोड केल्यानंतर त्याला विकी नंबर पडणार आणि शासनाकडून मंजुरी मिळेल. मला वाटतं आज उद्या ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रकमा जायला सुरुवात होईल.
आता अपलोड करणार आहेत तसे पैसे येणार आहेत का वन टाइमच ते सोडणार आहेत?
एकदम.
नाही नाही ते टप्प्याटप्प्याने सोडत असतात. त्यामुळे आपण जशा जशा टाकत जाऊ त्या पद्धतीने ते जमा होत जाते.
सर, आता आपण जे सांगितलं की फार्मर I डीची अट आहे, ते अट आहे का कंपल्सरी?
नाही नाही आता काय आहे त्याच्यामध्ये ई के वाय सीची तर गरज नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आधार बेस पण त्या ठिकाणी कदाचित त्या ठिकाणी रकमा जमा होतील.
पण रक्कम कधीपासून जमा होईल? शंभर टक्के.
रक्कम आता आपल्याकडची आता जवळपास चव्वेचाळीस गावांची एकोणीस हजार शंभर शेतकऱ्यांचे आपण अपलोड पण केले. त्याला अपलोड केल्यानंतर मान्य जिल्हाधिकारी अप्रुव्हल देत असतात, त्यांचं अप्रुव्हल पण झालं. मग मंत्रालयातून ते स्लॉटद्वारे त्या रकमा जसं जसं येत जातील तशा सोडत जातात. आणि मला वाटतं त्यांच्याकडे पण आम्ही जेव्हा कामानिमित्त आम्ही संपर्क करतो तिथं पण मोठ्या स्वरूपामध्ये त्यांचं कामकाज चालू आहे. मग त्यांच्याकडून पण आज उद्यामध्ये ते जमा व्हायला सुरुवात होईल.
मग दोन दिवसात लोक
हा,
सर,
शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल.
दिवाळीपूर्वी कदाचित होऊन जाईल.
अंदाजे तालुक्याचं या अतिवृष्टीमध्ये किती नुकसान झालेलं आहे आणि आपण कितीची मागणी केलेली आहे?
मी मगाशी पण सांगितल्याप्रमाणे नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव इतक्या शेतकऱ्यांचं दहा हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्राचं नुकसान आपल्याकडे त्या ठिकाणी सादर झालेलं आहे. आणि त्याकरिताची मदत म्हणून जे काही शासन निकषाप्रमाणे अटीप्रमाणे आहे जवळपास एकशे दहा कोटी ब्याऐंशी लक्ष इतक्या रकमेचं फक्त शेती पिकांच्या मदतीकरिता आपण निधीची मागणी केलेली आहे.
Okay, thank you.